अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेला अशी काही कामे आहेत जी केल्याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य प्राप्त होते. अक्षय तृतीयेशी संबंधित अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी. एक. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान आणि दक्षिणा यांचे विशेष महत्त्व आहे, म्हणून या दिवशी धान्य, वस्त्र, पैसा इत्यादी गरीब व्यक्तीला दान करा. दोन. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. स्नान करताना पाण्यात थोडे गंगेचे पाणी टाकावे. हा उपाय करणे शुभ मानले जाते. तीन. अक्षय तृतीया कोणत्याही शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. अशा परिस्थितीत वाहन, घर इत्यादी नवीन वस्तू खरेदी करायच्या असतील तर ते शुभ सिद्ध होईल. याशिवाय दागिने खरेदी करणे देखील या दिवशी शुभ मानले जाते. चार. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले कोणतेही काम आशीर्वाद देते असे मानले जाते. व्यक्तीला वर्षभर या दिवशी केलेल्या शुभ कार्याचे फळ मिळते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही चुकीचे काम करू नका आणि कोणाचेही नुकसान करू नका. पाच. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. असे केल्याने तुमच्या संपत्तीचे भंडार भरलेले राहते, तसेच घरात सुख समृद्धी टिकून राहते. सहा. अक्षय तृतीयेला लक्ष्मीची पूजा करण्याचा विधी असला तरी या दिवशी भगवान विष्णूची पूजा करणे देखील फायदेशीर मानले जाते. असे केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व संकटेही दूर होतात. सात. अक्षय तृतीयेला भगवान विष्णूची पूजेचे पुण्य मिळवण्यासाठी काही तुळशीची पाने त्यांच्या प्रसादामध्ये ठेवा. हा उपाय केल्याने भगवान श्री विष्णू लवकर प्रसन्न होतात. आठ. हिंदू धर्मात श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी या यंत्राची पूजा करणे शुभ मानले जाते. पूजेशी संबंधित हा उपाय केल्याने तुम्हाला वर्षभर आर्थिक समस्यांचा सामना करावा लागणार नाही. नऊ. अक्षय तृतीयेला प्रतिशोधात्मक अन्न सेवन करू नये आणि कोणत्याही ज्येष्ठ व्यक्तीचा अपमान करू नये. दहा. धार्मिक मान्यतेनुसार शंख लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. अशा स्थितीत शक्य असल्यास अक्षय तृतीयेच्या दिवशी शंख खरेदी करून घरी आणा. असे मानले जाते की या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते.